प्रश्न पडतो की त्या काळात मुंबईत इतर कोणीच नव्हतं का ज्यांच्याकडे कॅमेरा होता? मोठे पत्रकार होते, वृत्तपत्र होती, फिल्म स्टुडिओ होते. त्यांनी हे का नाही केलं? त्यांचं कामच हे होतं.
हां, खूप मार्मिक मुद्दा आहे. आणि कॅमेरे नक्कीच होते, पण कॅमेरा असणं आणि ऐतिहासिक दृष्टी असणं यात फरक आहे. कदाचित इतरांना त्या क्षणाचं भावनिक महत्त्व कळलं असेल, पण त्याचं ऐतिहासिक महत्त्व, त्याची भविष्यातील गरज, ती व्हाटकरांना जेवढी तीव्रतेने जाणवली तेवढी इतरांना जाणवली नसेल. त्यांच्यासाठी ती एक मोठी बातमी होती, पण व्हाटकरांसाठी तो एका समाजाचा, एका देशाचा जिवंत इतिहास होता. शिवाय यात एक वैचारिक आणि भावनिक गुंतवणूकही होती, जी कदाचित व्यावसायिक पत्रकार किंवा स्टुडिओ मालकांकडे नसेल.
त्यांची स्वतःची प्रिंटिंग प्रेस तारण ठेवून त्यांनी कॅमेरा मिळवला. पण गोष्ट इथेच संपली नाही. कॅमेरा आला, पण खरा खर्च तर पुढे होता. म्हणजे फिल्मचे रील, त्याचं प्रोसेसिंग यासाठी खूप पैसे लागणार होते. आणि त्यासाठी त्यांनी जो निर्णय घेतला तो तर कल्पनेच्या पलीकडचा आहे.
हो, त्यांनी आपलं राहतं घर विकलं. इतिहास जपण्यासाठी त्यांनी आपल्या कुटुंबाच्या डोक्यावरचं छप्पर विकायला काढलं.
कल्पनाच अंगावर काटा आणते.
आणि म्हणूनच हा त्याग असामान्य आहे.